श्री स्वामी समर्थ. बाळा, तू तुझे कर्म नेहमी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करत असतोस, कारण तुला कर्माच्या फेऱ्यावरती खूप विश्वास आहे. त्यामुळे तू आपले कर्म हे सर्व परिणाम मानून कर्म करत असतोस. कर्म हाच धर्म समजतोस. दुसऱ्याच्या चेहऱ्यावरती आनंद पाहून तुझे मन खूपच समाधानी होते. बाळा, भूतकाळात तू फार कष्ट सहन केले आहेस. तुझ्यावरती खूप अन्याय झालेला आहे, पण आता तुझी चांगली वेळ आली आहे. तुला न्याय देण्याची वेळ जवळ आली आहे. तुझ्या कर्माचे फळ आता तुला मिळणार आहे. प्रत्येक गोष्टीची एक वेळ ठरलेली असते. वेळेआधी कुणालाच काही मिळत नसते. नियतीने प्रत्येक गोष्टीची एक निश्चित समय निर्धारित केलेला असतो. त्याप्रमाणे तुला आता न्याय मिळणार आहे. तुझ्या जीवनामध्ये आता खूप चमत्कार घडणार आहेत. तू आता सावध राहा. घडणाऱ्या चमत्कारांना स्वामींचा आशीर्वाद म्हणून ग्रहण कर. देवावरील निष्ठा कधीच ढळू देऊ नको. तुला ज्या गोष्टी आम्ही सांगत आहोत या मताशी तू जर सहमत असशील तर आत्ताच स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू नको. तुझ्या नशिबाला दोष देत बसू नको, कारण तुझ्यासारखा भाग्यशाली कोणीच नाही. कारण जीवनामध्ये कधीकधी भोग हे भोगावेच लागतात, ते मागच्या जन्माचे सुद्धा असू शकतात. त्यामुळे परिस्थितीला दोष देत बसू नका. कर्मावरती विश्वास ठेवा. एकनिष्ठेने कर्म करत चला. वाईटाची संगत करू नका. सध्याची परिस्थिती जरी तुमची बेताची असली तरी येणारा काळ हा तुमचाच असणार आहे. परमेश्वरी शक्तीवरती विश्वास ठेवा. देणारा देणार आहे तोच आहे आणि घेणाराही तोच आहे. भविष्यात तू फार मोठा बनणार आहेस. आजपर्यंत तू स्वतःला आहे त्या परिस्थितीत पाहण्याचा प्रयत्न केला आहेस. जे आहे त्यामध्ये समाधानी राहिला आहेस, पण आता तुझे दिवस बदलणार आहे. तुझ्या भाग्यामध्ये सुखाचे दिवस येणार आहेत, ज्याची तू कधी कल्पनाही केली नसेल. समाजामध्ये फार तुला मान सन्मान मिळणार आहे. तू स्वप्नामध्येही विचार केला नाहीस त्यापेक्षा कितीतरी पट तुला आता मिळणार आहे. तुझी आर्थिक परिस्थिती चांगली होणार आहे. तुझ्या मनातील स्वप्न आता सत्यात उतरणार आहेत. तू केलेल्या कर्माचे फळ आता तुला मिळणार आहे. समाज, स्वामी आई आशीर्वाद आता तुला प्राप्त होणार आहे. तुम्ही जर स्वामी समर्थांचे भक्त असाल तर आत्ताच श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ही कमेंट टाकायला विसरू नका. तुम्हाला जसे जमेल तसे रोज श्री स्वामी समर्थ या महामंत्राचा जप करा. जीवनभर स्वामी समर्थांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामींची सेवा करत राहा. स्वामीवरती निष्ठा कधीही ढळू देऊ नका. कणाकणात स्वामींचा वास आहे हे कधीच विसरू नका. करता आणि करविता फक्त श्री स्वामी समर्थ आहेत हे मनामध्ये बिंबवा. नेहमी प्रयत्न करत चला. आधी आणि अंत फक्त श्री स्वामी समर्थ आहेत या मताशी तुम्ही जर समर्थ असाल तर होय टाईप करा.
श्री स्वामी समर्थ यांचे नवनवीन विचार पाहण्यासाठी तुम्ही जर अजून आपल्या स्वामी समर्थ माझी आई या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया एकदा सबस्क्राईब करून घ्या.
Audio.
तुम्ही आपल्या मनामध्ये असंख्य वादळं असतात, त्या वादळांना शांत करण्यासाठी नेहमी भक्त आपल्या स्वामी शक्तींचं, आपल्या देवतांचं, आपल्या इष्टदेवतेचं ध्यान करत चला. यामुळं आपलं मन एकाग्रते राहण्याचा प्रयत्न करा, एकाग्र ठेवा.
Audio.
यामुळं तुमचं जर मन एकाग्र राहिलं, शांत राहिलं तर तुम्हाला तुमची बुद्धी तेज करता येईल. तुम्हाला आपल्या कार्याकडे, आपल्या ध्येयाकडे मन वळवता येईल. तुमचा जर मनावरती ताबा असेल तर तुम्ही कुठलंही कार्य सहजपणे करू शकता.
Storyblocks Audio.
कारण की आपल्या मनाला कंट्रोलमध्ये ठेवणं हे प्रत्येकाला जमत नसतं. तुम्ही नेहमी वाईटाची संगत करू नका, चांगलं कार्य करा, चांगल्याची संगत करा. आपले गुण जे आहेत ते चांगले ठेवा.
Storyblocks Audio.
नेहमी आपण मोठ्यांचा आदर करा, आईवडिलांचा आदर करा. यामुळं तुम्हाला निश्चितच लाभ होणार आहे. भगवंताची कृपादृष्टी तुमच्यावरती निश्चितच पडणार आहे. तुम्ही पापाचे नाही तर पुण्याचे भागी होणार आहात आणि तुमचं जर भाग्य उदयाला आलं तर तुम्हाला निश्चितच परमेश्वरी शक्तीचा अनुभव येणार आहे.
Storyblocks Audio.
त्यामुळं तुम्ही आपले कर्म हे चांगले ठेवा, कर्मावरती विश्वास ठेवा आणि कार्य करत चला. श्री स्वामी समर्थ.
Storyblocks Audio.
जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. यतिवर्य गुरुवर्य राजाधिराज योगीराज ब्रह्मांड नायक श्री Akkalkot निवासी स्वामी समर्थ महाराज की जय.
Storyblocks Audio.